साठ टक्के अमेरिकेतल्या शाळेतल्या मुली या होपलेस समजतायत आपलं आयुष्य.
हं. बापरे!
त्यांच्यामध्ये आत्महत्येचे विचार येत आहेत. त्याच्यापैकी तीसपेक्षा जास्ती टक्के मुलींनी कुठल्या ना कुठल्या तरी मादक पदार्थांचं सेवन केलेलं आहे, आत्महत्येचे प्रयत्न केलेले. कुठल्या दिशेने आपण समाज घेऊन चाललेलो आहोत? आत्ता या आठवड्यामध्ये जर्नल ऑफ अमेरिकन मेडिकल असोसिएशनमधल्या सुप्रसिद्ध जर्नलमध्ये एक आर्टिकल प्रसिद्ध झालं आत्ता या आठवड्यात.
हो.
ते काय म्हणतायत की आपला हेल्थ स्पॅन जो आहे ना, तो हेल्थ स्पॅन आणि आपला लाईफ स्पॅन याच्यामधली दरी रुंदावतीये. म्हणजे आपण म्हणतोय लॉन्जिव्हिटी वाढतीये, आपलं आयुष्यमान वाढतंय, पण आपलं आरोग्यमान मात्र स्वास्थ्यमान कमी होताना दिसतंय.
हां.
ही फार गंभीर गोष्ट आहे.
हं.
विज्ञानाची प्रगती होत असताना हे नाही व्हायला पाहिजे, पण होतंय. आज आपण बघतोय कॅलिफोर्नियामध्ये एवढ्या मोठ्या आगी लागलेल्या आहेत. जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये पर्यावरणाने वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला संदेश द्यायला लागलेले आहेत. सुनामी असेल, वेगवेगळे चक्रीवादळ असतील, हे का घडतंय? तर विज्ञानाचा उपयोग हा आपण निसर्ग संवर्धनासाठी किंवा जनकल्याणासाठी किंवा विश्व कल्याणासाठी तेवढा केला नाहीये. आज आधुनिक विज्ञानाने थोडंसं थांबून मागे वळून बघायची गरज आहे.